साकोळवरून व्हावा या मागणीसाठी साकोळकर बसले सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय शिरूर समोर आमरण उपोषणास. मायणी म्हसवड हा नॅशनल हायवे एकशे पंचेचाळीस साकोळसारख्या मोठ्या गावापासून जाणारा होता. पूर्वी सर्वे पण करण्यात आला होता, परंतु राजकीय नेत्यांच्या किंवा अधिकाऱ्याच्या आडमुठपणामुळे राजकीय स्वार्थापोटी तळेगाववरून मध्यम प्रकल्पाच्या पाळूलगत हायवे होत असल्याने साकोळवरूनच टिपराळ कानेगाव यापूर्वीपासूनचा मोठा रस्ता असूनसुद्धा कुठेही वळण नाही. मग प्रकल्पाच्या पाळूलगत खूप वळणदार रस्ता अरुंद असूनसुद्धा मुद्दामहून साकोळला वगळून टिपराळ कानेगाव मार्गे जाणारा हायवे हा का केला जातो? यासाठी साकोळचे उपसरपंच राजकुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली सरपंच कमलाकर मादळे, सचिन माळी, मधुकर कांबळे, सचिन कुंभार, वैजनाथ मटचे, संजय भुरे, राजू सोलगे, पिंटू भालके, बबन पाटोळे, संतोष तिवारी, माधव शिंदे, कल्लप्पा लुल्ले, मनोज आवाळे हे आमरण उपोषणास आजपासून बसले आहेत. या उपोषणकर्त्यास डी एन दादा शेळके, शिवाजी पेठे, अब्दुल अजीज मुल्ला, विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते भेट देऊन पाठिंबा दर्शवला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी सुधाकर पवळे व तहसील कार्यालयाकडून नायब लाल नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे मध्यस्थी करून उपोषण सोडा,
साकोळ मार्गे हायवे झालाच पाहिजे.
ते आमच्या अखत्यारीत हा रस्ता येत नाही असे बोलल्याने उपोषणकर्त्यात आणखीन संताप वाढला. तीव्र आक्रोश करीत हे अधिकारी साकोळचे असूनसुद्धा हे साकोळकरांना मदत करीत नाहीत असा संताप पाटील यांनी व्यक्त केला व जोपर्यंत रस्ता साकोळवरून जाईल असे आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील अशी प्रतिक्रिया या अधिकाऱ्यासमोर पाटील व उपोषणकर्त्यांनी दिली.